जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील कडा येथील हजरत मौलाली बाबा यात्रा उत्सवाला सुरुवात झाली आणि याच मैदानावर उद्या 2 दिवसांनी जो होणारा आखाडा आहे तो 2 लाख रुपयाची कुस्ती होणार आहे. सर्वात मोठी बीड जिल्ह्यातली ही कुस्ती मानली जाते आणि आपल्यासोबत या देवस्थान समितीचे पदाधिकारी, त्यांना विचारू कशामुळे इतकी मोठी कुस्ती 2 लाखाची ठेवली, काय सांगा?
सर्वप्रथम मी हजरत मौलाली बाबा यात्रेनिमित्त आलेल्या सर्व भावी भक्तांचं मी कडा पंच कमिटीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. ही यात्रा ही जुन्या काळातली आष्टी तालुक्यातली सर्वात मोठी, या भागातली, या पंचक्रोशीतली सर्वात मोठी यात्रा भरते. या यात्रेला एक नाव आहे. ही सर्व धर्म समभाव, म्हणजे इथं हिंदू असो, मुस्लिम असो, अदर कोणी असो, सगळे लोक ह्या देवाची पूजा अर्चा करायला येतात. बाहेर जे पोट भरायला गावातले लोक गेले, आसपासचे लोक गेले, ते बी कामधंदे सोडून ह्या यात्रेसाठी येतात. याचं एक कारण आहे की हे सर्व धर्मसमभाव मानणारं हे देवाचं ठिकाण आहे. तर हे देवाचं ठिकाण आता काही कालांतराने, पूर्वी 15-15 दिवस, महिना महिनाभर यात्रा व्हायच्या, आता ती या 8 दिवसावर आली, कारण लोक आता थोडं हे झालेत.
यामध्ये किती पैलवान सहभागी होतात?
ह्यामध्ये जवळजवळ एक 300-400 पैलवान येतात. ह्या 2 लाखाच्या कुस्ती मागचा उद्देश हाच आहे की हे बी कुस्तीचा फड बी थोडा बाजूला होत चालला. आजकालच्या पिढीला प्रोत्साहित करण्यासाठी आम्ही ही कुस्तीचा फड इथं लावलेला आहे. महाराष्ट्रात बी आमच्या गावाचं नाव निघावं की बुवा कडासारख्या ठिकाणी, ह्या छोट्या गावात, म्हणजे शहर नाही, छोटं गाव आहे, या छोट्या गावात बी 2-2 लाखाच्या कुस्त्या येतात. आम्ही महाराष्ट्र केसरीला, उपमहाराष्ट्र केसरी ह्यांना बी ह्या कुस्त्याच्या फडात आमंत्रित केलेलं आहे. आमच्या गावाचं नाव व्हावा व ह्या कुस्तीसाठी नवीन पिढी उत्तेजित व्हावी, हाच ह्या मागचा उद्देश आहे.
काय सांगाल तात्या की गेल्या अनेक दिवसापासूनची ही परंपरा आहे तुमच्या गावामध्ये, कुस्तीमध्ये मोठ्या प्रमाणात मल्ल सहभागी होतात. आता ही सर्वात मोठी कुस्ती बीड जिल्ह्यामध्ये पार पडते, काय वाटतं?
तर मी कडा ग्रामस्थांचं दैवत मौलाली बाबा हजरत यांच्या उर्सानिमित्त आलेल्या सर्व भाविकांचं मनापासून स्वागत करतो. आमच्या या कडा गावामध्ये आत्तापर्यंतची परंपरा आहे की या गावामध्ये जे पैलवान कुस्ती करून गेलेले आहेत ते बरेचसे नावं दिले आहेत. यामध्ये आपल्या आष्टीचा पैलवान सय्यद चौस या मातीमधलाच आहे, आष्टी तालुक्यातलाच आहे. त्याचप्रमाणे आवारे असेल, त्याचप्रमाणे करतार सिंग आलते, अजून आपल्या गुलाब बर्डे आलते, असे मोठाले पैलवान, रघुनाथ पवार, असे मोठाले पैलवान आपल्या कडा गावामध्ये येऊन गेलेले आहेत. आणि कुस्ती हा खेळ आपल्या तालुक्यामध्ये चांगला रुतलेला आहे आणि यातूनच आपले खेळाडू निवडतात. मी या ठिकाणी सर्व भाविकांचं परत एकदा स्वागत करतो आणि आमच्या गावाचं हे श्रद्धास्थान आहे. या ठिकाणी कुठल्याही जातीभेद होत नसतो. या ठिकाणी सर्व जाती धर्माचे लोक येऊन या देवाची सेवा करतात आणि.
या ठिकाणाहून शांततेत पार पाडून आपले आपले गावी जातात.
या स्पर्धेमध्ये जे आखाडा होणार आहे किती पैलवान सहभागी होते?
या ठिकाणी आतापर्यंतचे पहिल्यांदा बारकाले पैलवान असतात, परंतु या ठिकाणी शेवटची कुस्ती 2 लाखाची आहे आणि त्यानंतरच्या कुस्त्या बऱ्याच चांगल्या चांगल्या आहेत. महाराष्ट्र केसरी आहेत, उपमहाराष्ट्र केसरी आहेत, बाहेरचे कोल्हापूरचे आहेत, कुठं साताऱ्याचे आहेत, नगरचे आहेत, उस्मानाबादचे आहेत, भोमपरांड्याचे आहेत, असे बऱ्याचशा ठिकाणचे पैलवान या ठिकाणी येतात. आणि अतिशय या ठिकाणी ग्रामपंचायतने आता नवीन हगामा या ठिकाणी बांधलेला आहे. पहिल्या ठिकाणी जागा अपुरी होत होती, परंतु या ठिकाणी बसण्याची व्यवस्था चांगली केलेली आहे आणि या ठिकाणी सर्वांचं मला वाटतं पैलवानांचं स्वागत होईल अशी या ठिकाणची सर्वांनी नियोजन केलेलं आहे.
आपण पाहिलं की नव्याने आखाडा तयार करण्यात आलाय. 2 लाख रुपयाची कुस्ती या ठिकाणी होणार आहे. अनेक मल्ल या मातीमध्ये दोन हात करणार आहे, त्यामुळे सर्वांनाच उत्सुकता लागली या आखाडा पाहण्याची. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड. तालुक्यातील कडा येथील हजरत मौलाली बाबा यात्रा उत्सवाला सुरुवात झाली. आपल्यासोबत या गावचे सरपंच आहेत, त्यांच्याशी बोलूया. कशा पद्धतीने हा यात्रा उत्सव साजरा होतो, काय सांगा?
हजरत मौलाली बाबांच्या यात्रा उत्सवामध्ये कडा हे आष्टी तालुक्यातलं सर्वात मोठं गाव आहे. हिंदू मुस्लिम एकतेचं प्रतीक मानलं जाणारं आमचं कडा गाव आहे. या कडा गावामध्ये 100 वर्ष होऊन गेलेत. त्या 100 वर्षामध्ये अशी प्रथा आहे की ह्या गावात 5 मानकरी आहेत. ते सर्व वेगवेगळ्या जातीचे मानकरी आहेत. त्याच्यात ब्राह्मण पाटील असतील, आम्ही पाटील असू, कारभारी आहेत, मेहतर आहेत आणि तिवारी असे 5 लोकांचा मान आहे. आणि देशमुख हा, तर हे असे 5-6 लोकांचा मान आहे. तर त्या याच्यात आमच्या इथं सलग 4 दिवस यात्रा भरती आणि खूप मोठ्या आनंदाने आणि जे कड्यातून स्थलांतरित नोकरीसाठी कुठं बाहेरगावी गेलेले आहेत ते सर्व लोक किंवा इथल्या मुली लग्न करून गेलेल्या आहेत त्या सुद्धा सगळे ह्या यात्रेनिमित्त सगळे दरवर्षी येतात. आणि दुसरी गोष्ट, ह्या वर्षी आम्ही हगामा हा खूप वेगळ्या पद्धतीने केलेला आहे. दरवर्षीप्रमाणे तो तर चालूच आहे, पण ह्यावेळेस 21,000 पासून तर 2 लाखापर्यंत कुस्त्या लावलेल्या आहेत. आणि त्या कुस्त्याचं नियोजन हे आपल्या आष्टी तालुक्याचं भूषण महाराष्ट्र केसरी सईद चाऊस हे करीत आहेत. आणि आम्हाला हे करीत असताना आमच्या गावात खूप मोठा चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी गावकऱ्यांचे आणि यात्रा कमिटीच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो.
तुम्ही काय सांगाल, कशा पद्धतीने यात्रा साजरी होते?
यात्रेचं महत्त्व म्हणजे फार वेगळ्या पद्धतीतलं आहे आमच्या इथं. हे कडा मौलाली बाबा हजरत मौला दर्गा जो आहे हे आमचं सर्वांचं ग्रामदैवत आहे आणि आम्ही सर्व एकोप्याने हिंदू मुस्लिम काय पूर्ण असतील ते पूर्ण आम्ही एकोप्याने साजरा करतो. पाटलांनी ज्याप्रमाणे सांगितलं की पूर्वी आता समजा फोन झालेत, वाहनं झालेत, येण्या जाण्याची सुविधा झाली. पूर्वी लग्न तिकडून पनवेल, मुंबई इकडून यायचे तर ते सोयरिकी जमवायचे, एकमेकाला भेटणं व्हायचं. पण आता तशी काही परिस्थिती नाही. पण आता पुढं गेल्यामुळं काही अडचण नाही आणि सर्व गावकरी पूर्ण आम्हाला सहकार्य करतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मग इथले कर्डिले कारभारी असतील, ढोबळे पाटील असतील, देशमुख असतील, सर्व आम्ही सगळं एकोप्याने करतो. आणि आम्हाला यांना फार 43 वर्षामध्ये मला फार मोठं सहकार्य आम्हाला ह्या गावकऱ्यांनी दिलेलं आहे.
अजूनही काही गावकरी आपल्यासोबत, त्यांना विचारू कशा पद्धतीने हा यात्रा उत्सव साजरा होतो, किती वर्षाची परंपरा आहे, काय सांगा?
ह्या यात्रा वर्ष 100 वर्ष झालं. आतापर्यंत 18 पगड जाती धर्माचे लोक या ठिकाणी राहतात आणि गुन्ह्यागोविंदाने ही यात्रा साजरी केली जातात. एवढं महत्व आहे की सगळे लोक एकत्र गुन्ह्यागोविंदाने राहू यात्रा ही मोठ्या उत्सवात साजरी करतात.
तुम्ही काय सांगा?
या यात्रेच्या निमित्तानं मी जनतेला असं आवाहन करतो, ही सर्व जाती धर्माचं देवस्थान आहे, आमचं ग्रामदैवत आहे आणि या यात्रा उत्सवासाठी मुंबई, पुण्याहून दुसऱ्या परराज्यात राज्यात लोक जरी असले तरी ते या यात्रेसाठी 2 दिवस इथे येतात. आणि हा यात्रेचा जो एक 100 वर्षाची परंपरा आहे, गावकऱ्यांनी कायम टिकवलेली आहे आणि अशी टिकवावी आणि यात्रा पूर्ण शांततेत पार पाडावी अशी सर्व गावकऱ्यांना माझे आवाहन आहे.
आपण पाहिलं की बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील ही सर्वात मोठी आणि शेवटची यात्रा असते, त्यामुळे मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे आवाहन करण्यात येत आहे. अविशांत कुमकर, Aaj Marathi न्यूज, आष्टी, जिल्हा बीड.